जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता जवळ नवरात्री ह्या जवळच येऊन ठेपलेल्या आहे, तर आपण नवरात्री स्पेशलमध्ये उपवासाचे थालपीठ करून पाहणार आहोत आणि त्याची रेसिपी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर त्यासाठी साहित्य काय काय घेतले आहे ते पाहूया. तर एक वाटी भगर आणि एक वाटी साबुदाणा गरम करून थंड करून मिक्सरमध्ये त्याचं पीठ करून घेतले आहे. तसेच एक छोटी वाटी राजगिऱ्याचे पीठ पण घेतले आहे, ते मी बाजारातून आणलेले आहे. आणि अर्धी वाटी शेंगादाण्याचे कूट घेतले आहे आणि एक बटाटा साल काढून किसून स्वच्छ धुवून तो घेतला आहे आणि मिरचीचा ठेचा पण घेतला आहे आणि चवीनुसार मीठ. हे सगळं साहित्य मिक्स करून चांगलं थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेतलं आहे. आणि पीठ मळून एक 15 ते 10 मिनटासाठी रेस्ट करायला ठेवून दिलं, कारण ते रेस्ट केल्यामुळे ना ते पीठ छान फुगतं आणि त्याचे थालपीठं छान थापली जातात, त्याला चिरा वगैरे पडत नाही. तर ऐन वेळेस समजा आपण साबुदाणा भिजत घालायचा विसरलो आणि अचानकच आपल्याला भुकेला काहीतरी पाहिजे, तर ही घरामध्ये हे साहित्य तर उपलब्ध असतंच, तर ह्या साहित्यामध्ये आपण पटकन ही रेसिपी करू शकतो आणि ऐन वेळेस खाऊ शकतो. तर अशा प्रकारे ही झटपट होणारी आणि भुकेच्या वेळेस अगदीच खूपच उपयोगी असणारी अशी रेसिपी आहे. तर तुम्ही करून बघा आणि ही दह्याबरोबर पण आपण खाऊ शकतो. आणि तूप लावून भाजा तुम्ही किंवा तेल लावून भाजा, कसंही चालतं, पण एकादशीला शक्यतो तूप लावूनच भाजली जातात. आणि त्याच्यानंतर मग आता हे चांगलं पीठ भिजलं आहे. मी आता थालपीठ थापायला घेते. एक कपडा घ्यायचा, त्याला ओला पिळून घ्यायचा चांगला ओला करून, थोडंसं पाणी लावून गोल गोळा करून हळूहळू ते हा पाण्याचा हात लावून थापून घ्यायचं आणि पातळ अशी थापायची, त्यामुळे छान खरपूस भाजतात. तुम्हाला त्याला होल करायचे असतील तर होल पण करू शकता. मी निम्मी थालपीठं होल करून केली आणि निम्मी अशीच साधी बनवली. दोन्ही खूप छान झाली आणि चवीला पण खूपच छान लागतात. आणि शक्यतो मीडियम गॅसवरच भाजायची, त्यामुळे काय दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजली जातात. जर गॅस मोठा केला तर वरून भाजली जातात आणि आत कच्चं राहण्याचा संभव असतो. त्याच्यामुळे दोन्ही बाजूनी खरपूस भाजल्यावर मीडियम गॅसवर खूपच छान लागतात.
तर अशा प्रकारे ही साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही करून बघा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. तर आता हे थालपीठ मी भाजून घेत आहे आणि मग गरमागरम दह्याबरोबरच सर्व करणार. मी तेल लावूनच भाजली आहेत आणि खूपच छान झाली. बाहेरून खरपूस आणि आतून मऊ अशी चवीला खूपच टेस्टी लागतात. आपण दुसरी साधी जी आपली नेहमीची थालपीठं करतो तशीच पद्धत आहे, पण थोडीशी साहित्य वेगळं आहे आणि उपवासाचं आहे. एवढ्या याच्यामध्ये साहित्यामध्ये 4 ते 5 थालपीठं आरामात होतात आणि झटकन होणारी रेसिपी आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.